सांगली येथील कवठेपिरान, तालुका मिरज येथे शेतजमिनीच्या वाटणीवरून प्रशांत विष्णू देसाई वय 35 आणि त्यांचे वडील विष्णू शिवा देसाई वय 65, राहणार देसाई गल्ली, कवठेपिरान या बाप लेकांना चाकूने भोकसले. जखमी प्रशांत याने चुलत भाऊ अभिजित उत्तम देसाई वय 28, चुलते उत्तम शिवा देसाई वय 55, अमोल शिवा देसाई वय 45, राहणार देसाई गल्ली या तिघांविरुद्ध फिर्याद दिली आहे. तिघांना सांगली ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादी प्रशांत देसाई आणि संशयित चुलते चुलत भाऊ यांच्यात वडिलोपार्जित शेतजमिनीच्या वाटणीवरून वाद आहेत. त्यावर तोडगा काढण्यासाठी शनिवारी रात्री 10च्या सुमारास प्रशांत यांचा चुलत भाऊ अरविंद याच्या घरी बैठक घेण्याचे ठरले होते. त्यानुसार प्रशांत आणि त्यांचे वडील विष्णू देसाई हे अरविंद यांच्याकडे जात होते. त्यावेळी संशयित अभिजित याने त्यांना घराच्या बाहेरच अडवले. यावेळी अभिजित याने या विषयावर किती वेळा मीटिंगला बसायचे असे म्हणून वाद घालण्यास सुरुवात केली. तेव्हा प्रशांतचे चुलते उत्तम व अमोल यांनीही वाद घालण्यास सुरुवात केली. त्यांच्यात वाद वाढत गेला असता अभिजित याने प्रशांत यांच्या कमरेच्या खालील बाजूस चाकूने भोसकून जखमी केले. त्यांचे वडील विष्णू देसाई यांना काही समजण्यापूर्वीच त्यांचे भाऊ उत्तम व अमोल यांनीही चाकूने त्यांना पोटात भोकसले. रात्रीच्या सुमारास बाप लेकावर झालेल्या हल्ल्यानंतर गल्लीतील नागरिक गोळा झाले. जखमी दोघांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उपचारानंतर प्रशांत याने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिनांक 6 रोजी फिर्याद दिली. खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा प्रशांत याच्या फिर्यादीवरून चुलत भाऊ आणि दोघा चुलत्यांवर खुनाचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल केला आहे. तिघांना अटक करण्यात आली आहे. सोमवारी न्यायालयासमोर हजर केले असता पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.